तुम्ही आता सोशल मीडियावर बघा, लोक काय करून सांगतात, सगळे सांगतात, आपापला अनुभव शेअर करतात. आमदार अनुभव शेअर करून आले, अधिकारी करून आले. मला खूप लोकांच्या फोन आले की खरोखर इथे मक्तेदारी. आणि मला एक कळत नाही की तिथल्या एमडीना आम्ही सांगतो की या जेवणाची तपासणी करा, फूड अँड ड्रग्जवाल्यांना सांगतो, हे लोक का करत नाही. आता मी झिरवळ साहेबांना भेटून आलो, त्यांनी सांगितलं की आम्ही मागे दोन महिन्यापूर्वी नमुने घेतले तर रिपोर्ट अजून आला नाही. मग यांचे जर दोन दोन चार चार महिने रिपोर्ट येत नसतील तर मग हे काय लोकांना जहरच खाऊ घालणार आहेत.
सर, या कॅन्टीनवाल्यांवरती हक्कभंग आणणार का तुम्ही? ज्या पद्धतीने लोकांची हेड, हेडसाळ संपूर्ण लोकांची करतात, सामान्य नागरिकांची.
बघा, या सदनामध्ये असलेले सन्माननीय सगळे आमदार, मंत्री या प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांसोबत, अधिकाऱ्यांसोबत हा प्रकार होत आहे. आणि म्हणून मी जो काही विषयाला विषय उचललेला तो काही माझा एकट्याचा नाहीये. ही लढाई सगळ्यांची असायला पाहिजे, सर्वांची असायला पाहिजे. एवन पत्रकार सुद्धा तिथे जाऊन जेवतात, तुम्हालाही त्याचा अनुभव आहे, का मला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि मग हक्कभंग नाही, पण पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माननीय अध्यक्ष महोदयांनी जर मला संधी दिली तर ही हे सगळं सत्य मी त्या ठिकाणी मांडेल.
मग तुम्ही ज्या प्रकारे मारहाण केली आहे त्यावरून सध्या कायदा सुव्यवस्था तुम्ही हाती घेतला असं म्हटलं जातं.
परंतु या
कायदा सुव्यवस्था घ्यायला तिकडे काही जातीय दंगल नाहीये, जातीय दंगल नाहीये तिकडे कायदा सुव्यवस्था निर्माण करायला. आणि ज्या लोकांना मराठी भाषा सांगून समजत नाही त्यांना कुठल्या भाषेत सांगणार आम्ही? तुम्ही आठवता का की तुम्हाला जे विरोधक आता मला बोलतात आहे, दोन हजार चौदा पंधराच्या दरम्यान ज्या वेळेला राजन विचारे खासदार होते, दिल्लीच्या कॅन्टीनमध्ये त्यांना अशाच प्रकारचं जेवण दिलं होतं, तर त्यांनी ते जेवणाची पोळी त्या वेटरच्या तोंडात घालून त्याला मारलं होतं. मी तर काय असं केलं नाही, मी तर त्यांना आधी खात्री करायला आलो की हे सांग कसं आहे. ज्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की हे बहुत गंदा आहे, मग माझी रिॲक्शन आली आणि ती माझी स्वाभाविक रिॲक्शन होती, मला त्यात काही पश्चाताप नाहीये.
तुमच्या संजय राऊत यांनी
वीस वर्षापासून नाही तर तीस वर्षापासून शासकीय अधिकारी त्याला मॅनेज करून ते टेंडर देतात आणि तो मॅनेज करून टेंडर घेतो, त्याच्यामध्ये स्पर्धा होत नाही.
कॉन्ट्रॅक्ट करतोय,
आणि ही सगळी साऊथची लोक आहेत, मला साऊथची आहेत का याची मला त्याची देणं घेणं नाहीये. जो कोणी असेल पण तो आपल्या लोकांच्या जीवाशी खेळतो, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
परंतु कॅन्टीन चालक जो आहे तो मोठ्या प्रमाणात पैसे देखील घेतो आणि अशा निकृष्ट पद्धत निकृष्ट पद्धतीचं जेवण सुद्धा देतोय. या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार, अधिवेशनात आवाज उठवणार आहात का? आता तुमची मारहाण तरी केली आता,
मी आता मी अधिवेशनात तर बोलेलाच विषय, पण यापूर्वीच मी याच्या तक्रारी मुख्यमंत्र्यांना पण केलेल्या आहेत, मी एमडीला पण केलेली आहेत आणि फूड अँड ड्रग्ज विभागाला पण तक्रार केलेली आहे.
मग यांच्यावरती वरदहस्त कोणाचा आहे?
संजय राऊत म्हणत आहेत की देवेंद्र फडणवीसांना ट्विट करून त्यांनी या सगळ्या प्रकरणाचं सांगितलं की
वरदहस्त कोणाचा आहे यांच्यावरती?
हा,
हे पटतं का असं संजय राऊतांनी विचारलेलं आहे.
वरदहस्त कोणाचा?
संजय राऊताला म्हणा राजन विचाराचं पटलं होतं का तुला? त्याचं कसं समर्थन केलं होतं? म्हणजे आपलं ते बाबून दुसऱ्याचं ते कार्ट, तुझ्या पक्षाच्या खासदारांनी केलं चालतं सगळं. आणि संजय राऊत आणि त्यांच्या शिवसेना पक्षाने हे शहाणपणे आम्हाला शिकवायचे का? जी जी शिक्षा बाळासाहेबांना आम्हाला दिली ते संजय राऊत आम्हाला काय शहाणपणे शिकवणार?
सर, पण या कोणाचा वरदहस्तामुळे हे सगळं हे सगळं कॅन्टीन सुरू आहे?
हे अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे, अधिकाऱ्यांचे साटलोटे आहेत, अधिकारी जे पैसे घेतात त्याच्यामुळे हा सगळा प्रकार आहे.
ठीक आहे.